हाय सगळ्यांना. बघा, मी मेहंदी लावली केसांना. काल भिजवलेली होती, कालचा ब्लॉगमध्ये दिसलं असेल तुम्हाला. आज मी मेहंदी लावली आहे. आता माझी मेहंदी पण वाळली, थोडे बहुत ओले आहे. सकाळीच लावली सात वाजता, पण आता केस धुवून घेणार आहे मी. झाले आता किती तास झाले तरी, चार पाच तास झाले केसाला मेहंदी लावून नाही तर माझे. पण आता पावसानं काही वाळत नाही लवकर. तर आता मी केस धुणार आहे, भेटू पुढं. बघा, आता मी केस पण धुतले आहेत. हे बघा, मेहंदी लावलेली होती केसाला, केस पण धुवून झाले. कसे वाटते तुम्हाला माझे केस नक्कीच सांगा कमेंट करून. आधीचीच माझे काळे केस आहे म्हणा, पिकले नाही आहेत, <laughs> पण मी अशीच मेहंदी लावते केसाला, म्हणजे सिल्कीसाठी. हे बघा, शायनिंग मारते केसाला. आर्चीनं पण केस धुतले, आर्ची पण आहे. अरे बापरे, केसावरून <laughs> काय म्हणते आर्ची? बोल दोन शब्द काहीतरी.
काय नाही. काय बोलू?
बघा, आर्चीचा हा वन पीस कसा वाटते नक्कीच सांगा.
पुराणा झाला.
आहे पुराणा पण नवीनच आहे, घालत नाही ना. चला आता मी जेवण करून घेते आणि तयारी करते, नंतर जाते दुकानात.
बाय बाय.
चला मग भेटू. आली मी दुकानातून आणि दुकानातून येते आता बघा थोडा बहुत सामान आणलाय. हे बघा, ही पर्स आणली आहे अशी ही पर्स, आणि हे प्लेट आणली आहे पूजेसाठी. राखी कुठे आहे? हे बघा, ही राखी आणली आहे दोन, हे अशी राखी आणली आहे. साईडला अशी पाहिजे राखी. आणि ही दोन राखी आणली आहे. आणि थोडा बहुत नाश्ता <laughs> नाश्ता म्हणजे हे बघा, मोमोज आणले. आर्चीला आवडते मोमोज, आर्चीसाठी हे मोमोज. थांबा तुम्हाला ओपन करून दाखवते. हे बघा, हे मोमोज आणले. मी म्हटलं चला काहीतरी थोडं बहुत खायला न्या आर्चीसाठी, म्हणून हे मोमोज घेऊन आले. हे का आर्ची. आणि मोमोज सोबत ही चटणी दिली आहे, एक लाल चटणी आणि एक व्हाईटवाली चटणी. खा आता मोमोज. आर्ची खूप दिवसाची मागे लागली होती मोमोज मोमोज, तर मी म्हटलं चल आर्चीसाठी मोमोज घ्या. मी म्हटलं चला थोडं बहुत काहीतरी शॉपिंग करावं राखीची. आता जास्त नाही गेली, थोडी बहुत. कशी वाटली तुम्हाला ही राखी आणि प्लेट?
हा कर तर बांध ना. आणि मेन गोष्ट म्हणजे ही पर्स कशी वाटली नक्कीच सांगा कमेंट कमेंट करून. चला आता आली आहे, स्वयंपाक वगैरे करते. आणि जे कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा. आता स्वयंपाक करते आणि उद्या साडेआठ वाजता लाईव्हला यान. चला भेटू मग. बघा आता नाश्ता पण झाला, मोमोज पण खाऊन झाला आणि आता साहिल म्हणे चाय म्हण, तर चहा पण केला. साहिल घे ना चहा. आता चहा पण पिते. या तुम्ही पण या चाय प्यायला.
याची पाहिजे बरं.
चल घे. ए आरची आण ग पाणी आण बरं. तिचं जेवण आहे आज बढिया. आज मी पवनीला आलो, माझ्या ताईकडे आलो, माझ्या लहान बहिणीकडे आलाय. आज नागपंचमीचा जेवण आहे. आज तुमच्यापर्यंत उद्या ब्लॉग येऊन.
म्हैस बघू शकता तुम्ही, म्हैस पण आहे इकडे.
हम्म. हम्म.
म्हैस.
बाई आहे ना
भैंस भैंस किसको बोल रही पता है क्या तुझे?
उसको ते मैं मेरे को
मुझे नहीं बोल रही वो.
उधर.
मालूम है. मेरे को और खाना नहीं.
नाही, मी खातो.
तुला हे बनवायला सांगा ना.
दादी, मी खातो.
चार दिवस हा चार जेव्हा मी जातो ना करोनाच्या पहिले
तर एक केवढ्याचा आहे? ते एक केवढ्याचा?
एक तीन रुपये पडला. तीन रुपयाचा.
आ
तीन रुपयाचा.
तीन रुपये ते कसं पडतो.
तीन रुपये एक.
गरम गरम खाल्लं. दहा रुपयाचे तीन.
चार केवढ दहा रुपयाचे तीन.
दहा रुपयाचे तीन खाल्लो ना, दहा रुपयाचे पाच झाला.
तीन रुपयाचा एक पर.
बापरे बापरे. पण आहेच केवढले ते छोटे छोटे.
आपण चांगल्या ना कसे स्वादिष्ट आहे.
काही स्वादिष्ट नाहीये, काही टेस्टी नाही ना, काही नाही.
आणि काय मेहनत आमच्याकडे त्याला डीएमआर तर त्याच्यामध्ये एका कमी दिला ना का एक डब्बा त्या
नाही नाही नाही, पॅकेट डबा होता पूर्ण.
नाही, एक पेक होता म्हणते, त्याच्या अंदर जे होते म्हणते एका पाच पीस कमी आहे म्हणते एका यामध्ये एका दिला म्हणते दोन दोन दिला.
एकच डबा दिला मी.
डीमार्टला एका डब्बा दिला आपण ना.
एकच
दोन दोन दोन
एकच दिलाय.
डबा दिला मी ना, एकच डबा दिला. तिनं तिकडून आणली, एकच डबा दिला मी ना.
दोन दोन. हा.
आम्ही डीमार्ट एकच दिला दिले.
एकच दिला,
हम्म.
डीमार्ट डब्बा एकच दिला आपण.
एकच डबा दिला.
बिल पाहिजे म्हणते.
दाखवशी कशी बसते राहते.
जेवण की नाही करायचं आहे का साहिल?
बनव ताट बनवा.
चला तुम्हाला जेवण वेळ आहे.
काही ताट बनवा.
ए करते ना बाळा. चला ब्लॉगचा एंड इथेच करते.
ए, टोस्ट कशाला मला?
बाय आणि गुड नाईट.